चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जून महिन्यात शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री. सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाची अपडेट की आता जून महिन्यात शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे होणार या ठिकाणी आपला शंभर टक्के फायदा. पण जून महिन्यात सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीने होणार या ठिकाणी फायदा, जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि महत्त्वाचा मुद्दा की व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जून महिन्यात शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री. जर आपण जून महिन्यात सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा शंभर टक्के होणार फायदा. पण जून महिन्यात सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य शेतकरी मित्रांचा कशा पद्धतीने होणार या ठिकाणी फायदा, याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर एकच विनंती आपणास करतो की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर मिळवायचं असेल तर सध्या देशातील व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव आणि मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे, आणि महत्त्वाचा प्रश्न की या सर्वांचा देशातील सोयाबीनच्या दरावरती इथून पुढे कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, आणि जो परिणाम होणार याच्यामुळे जून महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनचे बाजारभाव मग कसे राहतील, आणि अशी कोणती घडामोड आहे की ज्याच्यामुळे जून महिन्यात सोयाबीनची विक्री केल्याने आपल्या सर्वांचा या ठिकाणी होऊ शकतो फायदा. चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे. सध्या जर आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळी ही साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर इथून पुढे सोयाबीनचे बाजारभाव सुधारण्याची दाट शक्यता दिसायला लागली. याच्या मागचं महत्त्वाचं कारण तुम्हाला समजून घ्यावं लागेल की जून महिन्यात चीनची सोयाबीन आयात ही अमेरिकेकडून मोठ्या प्रमाणात वाढणार.
दुसरीकडे अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही यंदाच्या वर्षी शंभर टक्के घटण्याची शक्यता जिचे संकेत सुद्धा सध्या मिळायला लागले. या अनुकूल घडामोडींमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के जून महिन्यात अकरा डॉलर प्रति बुशेल्सला क्रॉस करणार आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सुधारला की देशातील सोयाबीनच्या बाजारभावात सुद्धा शंभर टक्के तेजी येतच असते, कारण सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील सुधारणा आणि त्याचबरोबर मित्रांनो एक जून नंतर देशात सोयाबीनची विक्री नाफेडद्वारा बंद होण्याची दाट शक्यता आणि सोयाबीनची पेरणी आपण जेव्हा करतो त्यावेळेस खुल्या सोयाबीनची बियाणं म्हणून मागणारी वाढणी हा सर्वांचा जून महिन्यात एक सकारात्मक परिणाम सोयाबीनच्या दरावरती होऊ शकतो आणि याच्यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव जून महिन्यात शंभर टक्के सुधारताना दिसू शकतो. आता प्रश्न इथं उरतो की जून महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव किती वाढू शकतो? तर लक्षात घ्या, जून महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव जो सध्या चार हजार ते चार हजार दोनशे दरम्यान, त्या दोनशेची कमीत कमी सुधारणा होऊ शकते आणि बाजारभाव पातळी ही आपल्याला चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान शंभर टक्के दिसू शकते. आता प्रश्न उद्भवतो की मग या परिस्थितीत जून महिन्यातच का सोयाबीनची विक्री करावी? तर लक्षात घ्या, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यात सोयाबीनचे बाजारभाव प्रचंड वाढतील याची सध्या शक्यता नाही, म्हणून ही जी येणारी तेजी आहे आपल्यासाठी लाभकारी ठरू शकते. म्हणून म्हटल्या जाते की जून महिन्यात सोयाबीनची विक्री केल्याने आपल्या सर्वांचा होऊ शकतो या ठिकाणी फायदा. आता आणखीन एक प्रश्न शिल्लक राहतो की ठीक आहे, जून महिन्यात सोयाबीनची विक्री करावी, पण कोणत्या भावावर करावी? तर लक्षात घ्या, जून महिन्यात सोयाबीनची विक्री भाव चौवेचाळीसशे पंचेचाळीसशे आसपास गेला पंधरा जून नंतर की तिथं सोयाबीनची विक्री करा, ज्याच्यामुळे होईल आपला या ठिकाणी फायदा. जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के मिळू शकेल. तर मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार, जर याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला याच्यामुळे व्हिडिओज लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आता अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आपला मित्र उदय लाड मनापासून आपले खूप खूप आभार.